नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत येणारे नवीन वर्ष आपल्यासाठी सुखशांती समाधानाचे जावे, जीवनातील अडचणी आपल्या दूर व्हावेत, गेलेल्या वर्षापेक्षा येणारे वर्ष आपल्यासाठी शुभ असावे, घरात सुखशांती आणि समृद्धी राहावी म्हणून आपण या व्हिडिओत काही उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्यामुळे आपल्या अनेक अडचणी दूर होतील व आपल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतील. नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या दिवशी एक नारळ व गुळाचा उपाय आपल्यासाठी खूपच शुभ ठरू शकतो. तर मंडळी, हा उपाय नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपणास करायचा आहे. तर मंडळी, नवीन वर्षाच्या दिवशी नारळ व गुळाची ही प्रभावी सेवा केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरदोष व वास्तुदोष सुद्धा नष्ट होईल व घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. यामुळे संपूर्ण वर्ष आनंदी जाईल. ही प्रभावी व सोपी सेवा नक्की करून पहा. नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचा व आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नवीन वर्षाच्या दिवशी काही लोक घरामध्ये होम हवन करतात, पूजापाठ करतात किंवा पारायण करतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते व नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घरात अशांती आहे, पती पत्नीत मतभेद होतात, मुलांच्या प्रगतीचं, अभ्यासाचं किंवा नोकरीचं टेन्शन आहे, व्यापारात अडचणी येत आहेत, व्यापार चालत नाही, पैशाची तंगी आहे किंवा पैसे टिकत नाहीत, अशा प्रकारच्या सर्व समस्येवर ज्योतिषशास्त्रातील एक प्रभावी उपाय आपणास सांगणार आहे. तर हा उपाय केल्यामुळे अनेक समस्या दूर होतील. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, नवीन वर्षाच्या दिवशी घरामध्ये होम हवन, पूजापाठ किंवा पारायण नक्की करावे. पण वेळेच्या अभावामुळे हे शक्य नसेल तर तुम्ही ही प्रभावी सेवा करा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण हा उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्ष घरात सुखशांती कायम टिकून राहील. हा उपाय नक्की करून बघावा. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करावी, नंतर एक नारळ विकत आणावा, त्यावर आपण एक गुळाचा खडा ठेवायचा आहे व दोन्हीला अशा प्रकारे मौली धाग्याने बांधायचा आहे. संपूर्ण घरात तो नारळ फिरवावा, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा तो नारळ शोषून घेतो. घरामध्ये सगळीकडे हा नारळ फिरवल्यानंतर घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावर तीनदा उतरवून महादेवाच्या मंदिरात नेऊन हा नारळ ठेवायचा आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, नजरदोष किंवा वास्तुदोष जरी असेल ना, तर हे नारळ ते वास्तुदोष किंवा नजरदोष शोषून घेतो. यामुळे राहू केतूसुद्धा शांत होतात. राहू केतूचा अशुभ प्रभाव जर आपल्यावर असेल तर अनेक संकटांना आपणास तोंड द्यावे लागते. या उपायामुळे राहू केतू शांत होतात व शुभ प्रभाव देऊ लागतात. तर मंडळी, नारळ महादेवाच्या मंदिरात ठेवल्यामुळे हा भोळा शंकर आपल्या सर्व अडचणी दूर करण्यास समर्थ आहे. महादेवाचे दर्शन घेऊन घरी यावे. नवीन वर्षाच्या दिवशी घरातील नकारात्मक ऊर्जा व नजरदोष दूर करण्यासाठी अजून एक प्रभावी उपाय आपण करू शकतो. काचेच्या वाटीत मीठ भरावे. घराच्या पश्चिम दिशेला हे मीठ ठेवायचे आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल व लक्ष्मीची सुद्धा प्राप्ती होईल. मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ आहे. मिठात नकारात्मक ऊर्जा ओढून घेण्याची शक्ती असते. वास्तूसाठी व लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. नक्की करून बघा. तर मंडळी, घरात सुख शांती राहावी म्हणून आपण अनेक उपाय करतो, पण योग्य वेळी व योग्य दिवशी करणे हे गरजेचे असते. 1 जानेवारी हा वर्षातला पहिला दिवस, वर्षाच्या सुरुवातीचाच दिवस प्रसन्न व आनंदी जात असेल तर संपूर्ण वर्ष चांगले जाणारच, यात शंका नाही. तर मंडळी, काही घरामध्ये पैसे तर खूप असतात पण सुख समाधान नाही, त्यांनी तर हा उपाय नक्कीच करून बघावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.